हे पाडळशिंगी गाव आहे आणि पाडळशिंगीच्या ब्रिजच्या खालून राईटला वळालो आपण की हा नगर हायवे आहे. हा जो हायवे, या हायवेवर सर्वांची जेवणाची व्यवस्था केलेली आहे. तर तुम्ही कोटीच्या संख्येने जरी आलो तर आमचे 50 गावं आम्ही सगळे मिळून आणि मोठे मोठे टेम्पो वगैरेमध्ये भाकरी आणि पिठलं आणि ते आणलं जाणार आहे. आज सगळ्यांचा गैरसमज असा होता की आंतरवाली सराटी हेच दादाचं गाव आहे, पण असं नसून मातोरी हे गाव आहे. तारखेला आपण सकाळी 9 वाजेला आंतरवाली सराटी येथून मुंबईला जाण्यासाठी निघतोय. छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा, एक मराठा, लढेंगे जीतेंगे,
हम सब जरांगे,
लढेंगे जीतेंगे, मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो, छत्रपती शिवाजी महाराज की.
हम सब जरांगे. हम तुम्हारे साथ हैं.
त्यासाठीच आपण इथं आलेलो आहोत की पाडळसिंगीहून जेव्हा आपण इकडे नगर हायवे, नगर रोडला लागतो, नगर रोडवर हे कोळगाव हे गाव आहे आणि हे कोळगाव गाव आणि आजूबाजूचे पूर्ण जवळजवळ 50 ते 55 जे खेडे गाव आहेत ह्या सगळ्यांनी मिळून कोळगावला हे जे आपण हे ठिकाण बघतोय, हा जो हायवे, या हायवेवर सर्वांची जेवणाची व्यवस्था केलेली आहे. म्हणजे त्यांचं तर असं म्हणणं आहे की 1 कोटी जेवढे आंतरवाली सराटीत जेवढे लोक आले होते, आता सगळ्यांना सवय अशी झालेली आहे की आता कोटी, आता लाखात कोणीच बोलत नाही. तर तुम्ही कोटीच्या संख्येने जरी आलो तर आमचे 50 गावं आम्ही सगळे मिळून तुमचं पाहुणचार करायला तयार आहे. तुम्ही म्हणजे प्रत्येकाने जसं जुन्या काळामध्ये चुलबंद कार्यक्रम असायचा तसं प्रत्येक घराघरातून भाकरी वगैरे करून भेटणार आहे आणि पूर्ण आजूबाजूच्या 50 गावातून आणि मोठे मोठे टेम्पो वगैरेमध्ये भाकरी आणि पिठलं आणि ते आणलं जाणार आहे. म्हणजे पाडळशिंगी हे गाव तर आजूबाजूच्या सगळ्या परिसरातल्या लोकांना माहिती आहे, पण जे बाहेरून येणार आहे तर त्यांना माहीत नाही आहे. तर त्याच्यामुळं बीडच्या अलीकडं हे पाडळशिंगी गाव आहे. म्हणजे गेवराईहून पुढं निघालो गडी कारखाना, गडी कारखान्याच्या पुढं हे पाडळशिंगी गाव आहे आणि पाडळशिंगीच्या ब्रिजच्या खालून राईटला वळालो आपण की हा नगर हायवे आहे. म्हणजे कोळगाव हे गावाचा एक असाही आहे की याच्यापासून 8-10 किलोमीटरवर आता आपण मातोरीला चाललो आहे. मातोरी हे मनोजदादा जरांगे यांचं मूळ गाव आहे, म्हणजे जिथं दादांचं वास्तव्य झालं, खेळले बागडले. आज सगळ्यांचा गैरसमज असा होता की आंतरवाली सराटी हेच दादाचं गाव आहे, पण आज असं नसून मातोरी हे गाव आहे आणि पहिला मुक्काम जो आहे तो मातोरीला होणार आहे. म्हणजे 20 तारखेला सकाळी दादा 9ला चालायला चालू झाले की इथे 1 ते 2 वाजेला ह्या कोळगावला येणार आहे आणि इथून संध्याकाळचा मुक्काम हा मातोरीला आहे. दादांनी तर ती पूर्ण लिस्ट अगोदरच सांगितलेली आहे की आपण आपले स्वतःचे अंथरा पांघरायचे, आपल्याला स्वतःला लागणारे कपडे, दवाखान्याचे सगळे, म्हणजे ज्याला जो गोळी वगैरे चालू असेल किंवा एमर्जन्सी म्हणजे हा बॉडी पेन झाली, सर्दी खोकला, म्हणजे जे काय असेल तर एमर्जन्सी सर्व औषध गोळ्या आपल्यासोबत ठेवायचे.
आणि तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून, मराठी एक्सप्रेस, मराठी मीडिया, gavran माहितीच्या माध्यमातून मी सर्व महाराष्ट्रातल्या तमाम समाज बांधवांना एक आवाहन करतो की कुणाच्याही भूल म्हणजे अफवांवर न बळी पडता सर्वांनी स्वयंस्फूर्तीने 20 तारखेला म्हणजे कोणी येतंय नाही येतंय याचा विचार न करता मला माझ्या समाजासाठी, माझ्या मनोजदादा जरांगेसाठी मला अंतरवाली सराटी येथून मुंबईला निघायचंय ह्या अपेक्षेने यायचंय. कुणी कुणावर विसंबून राहायचं नाही, तो गेला म्हणजे झालं असं नाही. समाजावर अत्यंत वाईट वेळ आलेली आहे आणि ही शेवटची घटका आहे, आता नाही तर कधीच नाही. तर तुम्ही सगळे करोडोच्या संख्येने अंतरवाली सराटी येथे 20 तारखेला यायचं आहे. लोकांमध्ये जो संभ्रम होता, म्हणजे संभ्रम तर नाही आहे, पण जर कुणाला असं वाटत असेल की शिष्टमंडळ आलं आणि आपण निघतोय की नाही, तर असं काही नाही. 20 तारखेला आपण सकाळी 9 वाजेला अंतरवाली सराटी येथून मुंबईला जाण्यासाठी निघतोय. आता ह्या आपण बघू शकतो जे जिथं जेवणाचं नियोजन केलेलं आहे, हे सर्व कोळगावचे हे सर्व ग्रामस्थ आत्ताच आपण बाईट घेतली, हे सर्व म्हणजे हे 20 तारखेची वाट बघतेत की कधी तो सकाळ उगवते आणि आम्ही म्हणजे मनोजदादाचं ह्या रस्त्याने आम्ही स्वागत करतो म्हणून हे उत्स्फूर्त आहे. आणि हे आपण जे बघू शकतो हा पूर्ण परिसर हा व्यापून जाणार आहे. जवळजवळ 1 कोटी समाज बांधव अशी अपेक्षा आहे की इथे येतील म्हणून.